नर्मदे हर. आज परिक्रमेचा त्रेचाळीसावा दिवस. काल आम्ही ह्या आश्रमामध्ये होतो. आज विमलेश्वरमधील हे मारेवा सेवा आश्रम, तिथून हे विमलेश्वर महादेवाचं दर्शन या ठिकाणी घेणार आम्ही. या गावाचं नाव बेलसर आहे. महादेव विमलेश्वर असल्यामुळे ह्याला विमलेश्वरच म्हणलं जातं. या ठिकाणी विमलेश्वर महादेव मंदिर. ओम हौम जुम सौम भूर्भुवः स्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ओम सहजुम होम. महागणपती, महारुद्र, बजरंगबली हनुमान. इतिहास विचारून काय?
भाई जी, इसका इतिहास क्या है? शूटिंग घ्या डायरेक्ट.
देव हर. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.
शूटिंग काढली.
पार्वती परमेश्वर उमा महेश्वर देवताभ्यो.
आता काही
असं म्हणतात की राणी नेपाळची राणी चंद्रावती यांनी पुत्रप्राप्तीसाठी ही घंटा या ठिकाणी लावलेली आहे. हे पाचशे वर्षाचं जुनं मंदिर आहे.
ही नर्मदा मैया या ठिकाणी, पलीकडचा दक्षिण तट, अलीकडचा उत्तर तट. आणि हे आत्ता खाली दर्शन घेतलेलं हे विमलेश्वराचं मंदिर या ठिकाणी. आणि असाच ह्या रस्त्या समोरच्या रस्त्यानं आमचा पुढचा प्रवास सुरू. नागेश्वर मंदिर बडवा या ठिकाणी आलो. इथं रेवा कुंड आहे असं म्हणलं जातं, त्याच्यामुळं आम्ही दर्शनाला न जाता या ठिकाणाहूनच थांबलो. वरून कुंड दाखवतो तुम्हाला या ठिकाणी. या ठिकाणी अशा पद्धतीनं हे नागेश्वर महादेव मंदिर बडवा, संकटेश्वर महादेव, ऋणमुक्तेश्वर महादेव,
निर्माण आहे कधी.
तसंच या ठिकाणी दत्तात्रय मंदिर या ठिकाणी आहे.
हम्म. टाकलं अजून जमा होतील ना. टाका टाका टाका.
बघा टाकून उडून जाते सगळेच, त्यांना वाटतं मारायले.
हा बस.
मुरमुरे खायचं का?
हा.
मुरमुरे खायचं का?
बरं, द्या गाडी द्या.
भूक लागली आता.
भूक लागली.
चवनॠषी आश्रमामध्ये ह्या जंगलामध्ये कोणीही नाही. पक्षाच्या चिवचिवाशिवाय चिवटिवा चिवटिवाटशिवाय चिवचिवाटाशिवाय कोणताही आवाज या ठिकाणी नाही. फक्त पानाचा आणि पक्ष्यांचा आवाज या ठिकाणी येतो. आम्ही चौघजण या ठिकाणी आलो. अजून इथून अंदाजा शंभर मीटर राहिलेला असेल आश्रम. त्या ठिकाणी आम्ही आज दुपारची प्रसादी त्या ठिकाणी घेणार आहोत. पूर्ण जंगल, शांतता. पलीकडे रोड आहे, त्याच्यामुळे गाड्याचा वगैरे आवाज या ठिकाणी येतोय. हा चवनऋषी यांचा आश्रम आहे. या ठिकाणचे महंत या ठिकाणी बसतात, त्यांची जागा.
त्यांचे गुरु, त्यांची गादी हे सेवादास महाराज, हे महंत रामगोपालजी. हे असा त्यांचा या ठिकाणचा आश्रम आहे. ही ध्यानकुटी आहे या ठिकाणी.
हेलो, मैं तू बोछा लगा देना मंदिर में.
चंद्रायण महा चवणेश्वर महादेव. ओम हौम जूम सोम भूर्भुवः स्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम स्वाहा. राधाकृष्ण वरे महागणपती वंदे महादेव. महारुद्र बजरंगबली. रामगोपालजी महाराज, महोदरी माता. अप्रौढा चैव प्रौढा च वृद्धमाता बलप्रदा महोदरी मुक्तेकेशी घोररूपा महाबला. हे महोदरी माताचं मंदिर.
या ठिकाणी कालिका माता, असे हे च्यवन ऋषी आश्रमामध्ये आपण आलेलो आहोत. हे यांचं अन्नपूर्णा भांडारगृह, हा सगळा आश्रम आहे. वरचे हे जे दोन मजले आहेत ह्या ठिकाणी पूर्ण परिक्रमावासियांसाठी हे कुंड आहे च्यवन ऋषी आश्रमातलं. या ठिकाणी आम्ही आलो, दर्शन वगैरे झालं, प्रसादी झाली. थोडा वेळ विश्रांतीसाठी या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत. नमस्कार मित्र हो, आज परिक्रमेचा त्रेचाळीसावा दिवस आणि त्रेचाळीसाव्या दिवशी आज आम्ही विमलेश्वर येथून निघून कडगडा, मेहताखेडी, बावरीखेडा या मार्गे खेडीघाट ह्या ठिकाणी आलो. खेडीघाटून बडवाला आलो आणि बडवाला आल्यानंतर मग आम्ही तसंच पुढे नागेश्वर मंदिर, नागेश्वर मंदिराहून रामसेतूवरून आम्ही च्यवन ऋषी यांच्या आश्रमामध्ये या ठिकाणी आलो. आज पुढचा आश्रम जो आहे तो म्हणजे तेरा चौदा किलोमीटरचा होता आणि तेरा चौदा किलोमीटरपर्यंत कुठेही दुसरा आश्रम आणि मध्ये ठिकाणं त्या ठिकाणी काहीतरी नव्हता आणि तितकं काही चालणं होणार नव्हतं, कारण दोन वाजून गेलेले होते. त्याच्यामुळं आम्ही आज ह्या ठिकाणी च्यवन ऋषीच्या आश्रमामध्येच आम्ही या ठिकाणी मुक्काम करायचं ठरवलं. अडीच तीनला आलो आम्ही, म्हणजे दीड दोनला आलो, पण तीन वाजेपर्यंत आमचं जेवण वगैरे झालं. त्याच्यामुळं थोडासा उशीर झाल्यामुळं आम्ही याच ठिकाणी या ठिकाणी मुक्काम केला. नर्मदे हर.